लग्नाच्या पहिल्या रात्री घडलेली घटना संपूर्ण देशात व्हायरल झाली, जेव्हा साताऱ्याच्या एका मुलाचं लग्न झालं होतं आणि त्या लग्नाच्या पहिल्या रात्रीच भयंकर प्रकार उघडकीस आला, ज्यामुळे संपूर्ण देशाला हादरा बसलाय. एक अशी अविश्वसनीय घटना घडली ज्यामुळे आता सगळे लग्न कॅन्सल झाले. या घटनेमुळे लोक आता लग्न करायला घाबरत आहे. लग्नाच्या पहिल्या रात्री एक असं रहस्य उघडकीस आलंय जे याआधी कधीच उघड झालं नव्हतं. बऱ्याच वेळा लग्न झाल्यानंतर मुली पळून जातात, तसेच काही वेळा मुलांचे जुने प्रेम संबंध उघडकीस येतात किंवा मुली सासऱ्यांच्या घरचे पैसे चोरी करून निघून जाते. पण अशा प्रकारच्या घटना आपण याआधी बघितलेल्या आहे. पण आज जी घटना घडली आहे जी पूर्णतः वेगळी आहे. देशाच्या इतिहासात लग्नाच्या पहिल्या रात्री ही घडलेली पहिलीच घटना असेल, ज्यामुळे या घटनेची चर्चा संपूर्ण देशात होत आहे. मग त्या रात्री त्या बंद खोलीत असं कोणतं भयानक रहस्य दडलं होतं आणि जे उघडकीस आल्यावर पूर्ण देश हादरला आहे, तेच रहस्य आपण उलगडणार आहोत. नेमकं त्या रात्री असं काय घडलं जे देशाच्या इतिहासात कधीच घडलं नव्हतं? लग्नाच्या पहिल्या रात्री अशी कोणती घटना घडली की ज्यामुळे सगळे लग्न कॅन्सल झाले? काय झालं होतं या लग्नाच्या पहिल्या रात्री? चला जाणून घेऊया या घटनेचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. एक घटना जी आहे रोहन विलास कदम नावाच्या 26 वर्षीय होतकरू तरुणाची. रोहनचं लग्न झालं. त्या लग्नाच्या पहिल्या रात्रीच एक अशी अकल्पनीय घटना घडली की ज्याने त्याचं आयुष्य बदललं. सातारा गावातील एका लहानशा कुटुंबात वाढलेला मध्यमवर्ग आई वडिलांचा एकुलता एक मुलगा, ज्याचं नाव रोहन. घरच्यांच्या डोळ्यात त्याच्याबद्दल असंख्य स्वप्न होती. रोहननं मोठ्या कष्टानं आपलं शिक्षण पूर्ण केलं होतं. एका खाजगी कंपनीत चांगल्या पगाराची नोकरी मिळवली होती. आयुष्य बऱ्यापैकी स्थिर झालं होतं. आता त्याला फक्त एकच आस होती, ती म्हणजे एका प्रेमळ आणि समजूतदार जोडीदाराची. एक अशी व्यक्ती जी त्याच्या सुखदुःखात त्याची सावली बनून राहील, त्याच्या प्रत्येक स्वप्नाला आपलं समजेल. घरच्यांनी त्याच्यासाठी काही चांगली स्थळं शोधली, पण रोहनचं मन मात्र आपल्या आयुष्याचा जोडीदार स्वतःच्या पसंतीनं निवडण्याकडे अधिक झुकलेलं होतं. त्याला त्याचे आई वडील जेव्हा मुली दाखवायला घेऊन जायचे, साधारणपणे 2 महिन्यापूर्वीची गोष्ट होती. ही घटना ज्यावेळेस घडली त्याच्या आधी 2 महिन्याआधी रोहन सोबत एक धक्कादायक प्रसंग घडला होता आणि ज्यातूनच या लग्नाच्या रात्रीचं त्या ठिकाणी बीज रोवलं गेलं होतं. एक घटना जेव्हा त्याला पहिली मुलगी दाखवण्यात आली, त्याला मुलगी आवडली होती, मुलीचे घरचेही चांगले, मुलगी प्रेमळ होती. पण त्याच्या मनात दुसराच विचार होता. त्याच्या मनात असा विचार होता की माझा जोडीदार मी स्वतःच निवडेल. सगळ्यांना मुलगी पसंत पडली, पण रोहनने नकार दिला. का? तर त्याला त्याची जोडीदार स्वतःच्या इच्छेनं निवडायची होती. पण त्याला अजिबात कल्पना नव्हती की त्याची ही इच्छा त्याला कोणत्या वादळाच्या तोंडाशी देणार होती आणि संपूर्ण महाराष्ट्रासहित संपूर्ण देशाला हादरा देणार होती. त्याची कल्पनाच त्याने कधी केली नव्हती.
साधारणपणे 2 महिन्यापूर्वी एके दिवशी संध्याकाळच्या वेळी मोबाईलवर एक फेसबुक चालवत असताना रोहनच्या नजरेत एक फ्रेंड रिक्वेस्ट आली. नाव होतं प्रिया शिंदे. प्रोफाईलवर फोटो बघितला तर एखाद्या अप्सरेसारखी सुंदर, बोलक्या डोळ्याची, अत्यंत आकर्षक आणि निरागस चेहऱ्याची एक तरुणी. रोहनने क्षणाचाही विलंब न लावता ती रिक्वेस्ट स्वीकारली आणि मग काय, मेसेजची देवाणघेवाण सुरू झाली, जी कधी चॅटिंग तर कधी तासन तास चालणाऱ्या फोन कॉल्समध्ये बदलली. 2 महिने कधी गेले कळलंच नाही. रोहनला आता वाटू लागलं होतं की आपल्या आयुष्याची जोडीदार मी माझ्या इच्छेनंच निवडत आहे. रोहनला प्रियाचा स्वभाव, तिची बोलण्याची पद्धत खूप आवडायला लागली होती. ती जितकी दिसायला सुंदर होती तितकीच हुशार. तिच्या बोलण्यातला कमालीचा आपलेपणा, त्यात एक विलक्षण गोडवा होता. तिच्या प्रत्येक शब्दातून माया आणि समजूतदारपणा ओसंडून वाहत असायचा. रोहनला मनोमन वाटू लागलं की हीच ती परी आहे जिच्यासोबत तो आयुष्याची सुंदर स्वप्न रंगू लागला. अगदी काही दिवसाच्या ऑनलाईन ओळखीतच त्यांचं नातं इतकं घट्ट आणि इतकं अतूट झालं की जणू काही ते जन्मोजन्मचे साथीदार होते. मग एका अनपेक्षित क्षणी प्रियानेच रोहन समोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला. ही गोष्ट होती 15 दिवसापूर्वीची. 2 महिन्यापूर्वी फेसबुकवर ओळख झाली, फोनवर बोलचाली झाली होती, कधी मधी भेट पण झाली होती. पण अचानक अनपेक्षितपणे प्रियानेच रोहन समोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला. रोहनला सुरुवातीला थोडीशी भीती वाटली, पण इतक्या लवकर इतका मोठा निर्णय कसा घ्यायचा हे त्याला घाईचं वाटलं होतं. पण प्रियाच्या बोलण्यातला तो दृढ विश्वास, तिच्या बोलण्यातला तो प्रामाणिकपणा, जो अखेर खोटा होता, जो लग्नाच्या पहिल्या दिवशी उघड होणार होता, पण तो भाळला. त्याने तिच्यावर अतोनात प्रेम केलं होतं. विश्वास ठेवून रोहनने लग्नाला होकार दिला. पण त्याला काय माहिती होतं, येणाऱ्या 15 दिवसात त्याच्यासोबत जे होणार होतं त्याची कल्पना त्याला नव्हती. अखेर अवघ्या 15 दिवसामध्येच हे लग्न पक्क झालं. रोहनच्या वाढदिवसाचा शुभ मुहूर्त साधून हा मंगळ सोहळा संपन्न करण्याचा निर्णय झाला. घरचे अतिशय आनंदात होते. घरच्यांनी सुरुवातीला थोडीशी नाराजी दाखवली, पण आपल्या मुलाचं मन आहे म्हणून त्यांनी तयारी केली. आप्तेष्ट, नातेवाईक, अगदी सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये लग्न करण्याचं ठरलं आणि अखेर तो दिवस उजाडला ज्या दिवशी रोहनचं लग्न होणार होतं. रोहन आणि प्रिया यांचं लग्न अक्षरशः मोठ्या थाटामाटात, धूमधडाक्यात पार पडलं. रोहनच्या आईवडिलांनी प्रियाला आपली सून म्हणून, आपली मुलगी म्हणून मोठ्या मायेनं, मोठ्या कौतुकानं स्वीकारलं होतं. जेव्हा प्रियाला रोहनच्या आईने पहिल्यांदा पाहिलं होतं तेव्हा रोहनची आई देखील प्रचंड खुश झाली होती. ती म्हणाली होती, खरंच माझी सून खूप छान दिसते. तिचं बोलणं ऐकून रोहनची आई देखील भारावली होती. संपूर्ण कुटुंब आता लग्न झाल्यानंतर तिच्या आदरातिथ्यासाठी, तिच्या स्वागतासाठी आतुर झालेलं होतं. लग्नाचा दिवस संपला. दुसरा दिवस जो असतो तो नवीन जोडप्याला कुलदैवतेच्या दर्शनासाठी न्यायचं होतं. सगळं काही स्वप्न सुरू होतं, सगळं काही मनासारखं सुरू होतं, सुरळीत सुरू होतं, कुठेच काही झालं नव्हतं. अत्यंत आनंददायी वातावरण सुरू होतं. रोहन जणू एका वेगळ्याच गुलाबी विश्वात हरवलेला होता, जिथे फक्त फक्त आणि फक्त सुख आणि समाधान आणि प्रियाचं प्रेम होतं. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळं शिजत होतं. त्याला कल्पनाही नव्हती की हे सुंदर मनमोहक स्वप्न एका भयानक आणि कधीही विसरता न येणाऱ्या, काळजाचा थरकाप उडवणाऱ्या दुःखात बदलणार होतं.
त्या रात्री त्याच्या नव्या आयुष्याच्या पहिल्या उंबरठ्यावर त्याच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आणि सगळ्यात क्रूर धक्का त्याची वाट पाहत होता. लग्नानंतर कदम कुटुंबाने रोहन आणि प्रियाच्या मधुचंद्राची अगदी राजेशाही थाटात तयारी केली होती. त्यांची खोली खास फुलांनी, दिव्यांनी, सुगंधी अत्तरांनी सजवली गेली. वातावरणात एक मंद मादक सुगंध दरवळला होता. रोहनच्या मनात नवीन आयुष्याची, प्रेमळ सहवासाची, गोड स्पर्शाची आणि अगणित स्वप्न तरळत होती. तो अत्यंत हळुवारपणे, थोड्याशा लाजेने आणि खूप साऱ्या अपेक्षेने धडधडत्या हृदयानं खोलीत शिरला. प्रिया पलंगावर एखाद्या नववधूसारखी बसली होती, चेहऱ्यावर पदर ओढलेला. रोहन तिच्या जवळ जाऊन बसला. त्याने मोठ्या प्रेमानं, थरथरत्या हातानं तिचा हात आपल्या हातात घेतला. पण त्या क्षणी काहीतरी प्रचंड वेगळं आणि विचित्र जाणवलं. प्रियाच्या चेहऱ्यावर तो नेहमीचा लाजेचा आणि प्रेमाचा गोडवा नव्हता. ती प्रचंड अस्वस्थ होती, घाबरलेली, भेदरलेली दिसत होती. तिने रोहनचा हात एका झटक्यात दूर केला. अत्यंत अस्वस्थतेने ती म्हणाली, "मी खूप दमले आहे, मला आता झोपायचं आहे." रोहन अगदी गोंधळला. त्याला वाटलं कदाचित लग्नाच्या धावपळीमुळे, दगदगीमुळे असं झालं असेल. त्याने तिला अत्यंत काळजीने विचारलं, "अगं काय झालंय? तुझी तब्येत ठीक नाही का?" पण प्रियाच्या चेहऱ्यावरचे भाव अधिकच भेदरट, अधिकच घाबरट झाले होते. ती म्हणाली, "माझ्या शरीराला खूप त्रास होतोय, प्लीज माझ्या जवळ येऊ नकोस, मला अजिबात स्पर्श करू नकोस." हे ऐकून रोहनच्या मनात शंकेची आणि भयाची एक जोरदार लहर उठली. काहीतरी नक्कीच गडबड आहे हे त्याला तीव्रतेने जाणवलं. त्याने प्रियाला समजवण्याचा, धीर देण्याचा, तिच्या मनातील भीती दूर करण्याचा प्रयत्न केला. पण अचानक प्रिया मोठ्या आवाजात किंचाळली, "खबरदार माझ्या जवळ आलास तर!" आणि अक्षरशः शिव्या देत अंगावर धावून येत तिने रोहनला धक्का मारून खोलीच्या बाहेर ढकलून दिलं. रोहनला काही कळायच्या आत तिने दरवाजाची कडी लावून घेतली. जी प्रिया कालपर्यंत त्याच्याशी इतक्या प्रेमानं बोलत होती, इतक्या आपल्यापणाने बोलत होती, जिच्यासाठी त्याने जगाला विसरण्याची तयारी केली होती, तीच प्रिया आज अचानक असं राक्षसी रूप का धारण करत होती हे त्याच्यासाठी अनाकलनीय होतं. तो पुगळा सगळा धीर एकवटून पुन्हा खोलीत गेला. प्रियाला त्याने विचारलं, "प्रिया, देवासाठी सांग, हे सगळं काय चाललंय तुझं? तुला माझ्याशी लग्न करायचं नव्हतं का? मग हा सगळा जीवघेणा खोटेपणा, हा दिखावा कशाला केलास?" त्यावर प्रियानं जे उत्तर दिलं ते ऐकून रोहनच्या पायाखालची जमीन सरकली. त्याचं अस्तित्व पूर्ण संपून गेलं. त्याचे श्वास, त्याचे विचार सगळे काही एका क्षणात गोठून गेल्या. प्रिया अक्षरशः रडत, जमिनीवर कोसळत, थरथरत्या स्पष्ट आवाजात बोलली, "मी मुलगी नाही, मी एक तृतीयपंथी आहे." हे शब्द रोहनच्या कानावर जरी उकळत्या तेलाच्या धारेसारखे पडले. तो दगडासारखा जागी स्तब्ध झाला. त्याला काही कळायच्या आत स्वतःभोवती सगळं जग फिरत असल्यासारखं, श्वास कोंडल्यासारखं वाटलं. समोर उभी असणारी व्यक्ती, जिच्यावर त्याने जीवापेक्षा जास्त प्रेम केलं, जिला आपली अर्धांगिनी, आपली जीवन संगिनी म्हणून पूर्णपणाने, पूर्ण विश्वासाने स्वीकारलं, ती एक स्त्री नसून ती एक तृतीयपंथी होती. त्याचा संताप, त्याची चीड, त्याचा असहायता अनावर झाली. तो आक्रोश करत ओरडला, "हे काय केलंस तू माझ्यासोबत? का केलंस तू असं? तू मला का फसवलंस? माझ्या संपूर्ण कुटुंबाला फसवलंस, माझ्या आयुष्याचा खेळ खंडोबा केलास." अखेर बघता बघता हे प्रकरण घरातल्यांना कळालं. घरातल्यानंतर संपूर्ण गावामध्ये हे प्रकरण कळालं.
पाहता पाहता ही घटना संपूर्ण राज्यासहित संपूर्ण देशात व्हायरल झाली. अखेर रोहनने पोलिसात गुन्हा दाखल केलेला आहे. फसवणूक करण्याच्या कलमा अंतर्गत या तृतीयपंथी महिलेला अटक करण्यात आलेली आहे. अखेर या घटनेतून एकच बोध घेण्यासारखा आहे की सोशल मीडियाची जी मायावी दुनिया आहे, त्यातील होणाऱ्या फसवणुकीपासून वाचणं ही आज काळाची गरज बनलेली आहे. आज अशा घटना आपल्या बाबतीत घडू नये म्हणून आपण आयुष्याचा इतका मोठा निर्णय घाईघाईत न घेत सगळ्या गोष्टी पडताळून पाहणं तितकंच गरजेचं आहे. या घटनेविषयी तुमचं काय मत आहे, नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.